केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचा वाढदिवस कागल येथे मोठ्या उत्साहात संपन्न. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त कागल बसस्थानक येथे कागल तालुका रिपब्लिकन पार्टीच्या वतीने दूध वाटप करण्यात आले. नामदार रामदास आठवले यांचा वाढदिवस सर्वत्र विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. कागल बसस्थानक येथे आर पी I Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते तसेच कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांच्या हस्ते दुधाचे वाटप करण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे रामदास आठवले यांचा वाढदिवस आज संघर्ष दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात आला. बस स्थानकामधील प्रवासी, विद्यार्थी, शहरवासी यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. तसेच स्वर्गीय गणपतराव गाताडे मतिमंद विद्यालय येथे मुलांना स्नेहभोजन देण्यात आले. कागल ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना मान्यवरांच्या हस्ते फळे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास मंगलराव माळगे, बी आर कांबळे, सचिन मोहिते, अण्णासो आवळे, सातापा हेगडे, कागल तालुका अध्यक्ष चंद्रशेखर कोरे, जयवंत हळदीकर, तानाजी सोनारकर, नामदेव केनोडेकर, उत्तम साकेकर, मंजुनाथ वराळे, उदय कांबळे, दिनेश मळगेकर, किनर किरण सिदनर्लीकर, अजित भोसले, उदय कांबळे, सौरभ कांबळे, सतीश कांबळे, एम डी साकेकर, विठ्ठल नंद्याळकर यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान पंचवीस डिसेंबर हा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचा जन्मदिवस. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचा जीवन प्रवास हा खडतर आहे. त्यांचं आयुष्य हे संघर्षमय आहे. त्यांनी अनेक चळवळी आणि संघटनात्मक आपलं बांधणी करून या ठिकाणी आपली चळवळ जिवंत ठेवली आहे, पक्ष जिवंत ठेवला आहे. त्यामुळे आजचा दिवस हा संघर्ष दिन म्हणून आपण साजरा करत आहोत, असं या ठिकाणी उत्तम कांबळे यांनी या ठिकाणी प्रतिपादित केलं.